जय जगद्गुरु, जय जिजाऊ, जय शिवराय, जय लोकशाही, जय संविधान. आपण अ, संगमनेरमधील नाशिक पुणे हायवेच्या शेजारी इथे हे लॉ कॉलेज आहे. लॉ कॉलेजच्या शेजारी हा रस्ता आहे. हा रस्ता निघतो नॅशनल हायवे पासून तर इथं एकता चौकात. आता विषय याचा असा आहे, नगरपालिका आणि ग्रा अं, घुलेवाडी ग्रामपंचायत याच्या बॉर्डरवर हा रस्ता आहे. या रस्त्याची अवस्था बघा, जवळजवळ अर्ध्या फुटाचा खड्डा या रोडला पूर्ण आडवा. आता या गाड्यांची अवस्था बघा कशी. आता हा रस्ता आहे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यक्षेत्रात. कित्येक वर्षापासून हा रस्ता खड्ड्यांमध्ये पडलेला आहे. या रस्त्याने येणारे जाणारी रहदारी जी आहे, हे लोक दररोज या खड्ड्यात पडतात, मोडतात, उठतात, चालतात, पण एकही माणूस प्रश्न विचारत नाही, कधीच कधी प्रश्न उपस्थित करत नाही. बस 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 बस. ही एवढी वाईट अवस्था या रस्त्याची बघा. आणि प्रत्येक नागरिकांनी, शासन प्रशासनाने जाग होऊन नागरिकांना सुविधा मिळवून द्या रे बाबांनो. पहा रिक्षा बघा कशी वाकडी तिकडे, शाळेचे मुलं या रिक्षात बसलेले. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, राहू द्या. याच रस्त्याला इथं घाणीचं साम्राज्य एवढं माजलंय. आता एक भगिनी ते कचरा टाकून गेली, त्यांना आम्ही विचारलं का कचरा टाकला, ते म्हणजे सगळे टाकतो म्हणून आम्ही टाकतो. आणि कचऱ्याची गाडी कधी येते कधी येत नाही. आता कचऱ्याच्या गाडीचा प्रश्न आणि ते व्यवस्था ते कोणाच ताब्यात आहे आणि कोणी त्या पाठवायच्या कोणी नाही पाठवायच्या, याच्याकडे कोणाचं लक्ष आहे नाही आहे. हे बा एवढं घाणीचं साम्राज्य. आपलं संगमनेर फक्त दिसायवरून सुंदर आहे, पार्लर सारखं, आतून खूप घाणी. पहा ढापा बघा, याच्याकडे लग- किती दुर्दशा आहे याची. रस्ता खराब, सगळे खड्डे, त्याच्या शेजारी घाणीचं साम्राज्य. आ- काय लोकांच्या टॅक्सवर सरकार चालतंय, व्यवस्था चालते, लोकांना सुविधा नाही, लोक घाण करतात आणि प्रशासनाचं लक्ष नाही. फार निस्ता भोंगळाच कारभार चालू आहे आपल्या इथे.